आज मी ठरवलेलं की पाण्याखाली डब्ल्यूचा शोध घ्यायचा. त्यासाठी मी आलो पन्हाळाजवळ असलेल्या आनंद रिसॉर्टला. त्यासाठी कोल्हापूर पन्हाळा रोडला पडवळवाडी गावात मध्येच थांबलो. बोर्ड म्हटला, काळजी करू नको, मी आहे. या शेतातल्या वाटाने जाताना फुफ्फुस म्हणलं, वाव, ऑक्सिजन.
आनंद रिसॉर्ट कुठं?
इथनं सरळ पुढं जा.
इथं पोचल्या पोचल्या पहिल्यांदा सगळ्यांना फोन करून सांगितलं, झाडी पण आहे, डोंगर पण आहे, त्यासाठी गुवाहाटीला जायची काही गरज नाही. कॅमेरा म्हणला म्हटलं मी असं चालत येतो, तू शूटिंग घे. तोपर्यंत कोंबड्यानं मला बोलवून लाईफ इन्शुरन्सचं महत्व पटवून दिलं. इथल्या जेवणा खाण्यासकट डे पॅकेज पर हेड सातशे रुपये आणि स्टे असला तर पर हेड हजार रुपये. हे एवढं स्वस्त पॅकेज बघून परवा दिवाळीला चौदाशेची पॅन्ट घेतली, ती महाग लागली का काय या चिंतेत मला भूक लागली. मग मी शिजलेले पोहे खाल्ले आणि माशांना कच्चे पोहे दिले. बारकं कुटुंब असू दे, मोठं कुटुंब असू दे, दांडगाच्या दांडगा ग्रुप असू दे, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या घळघळीत रूम आहेत. या रूमचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो, हे नव्हं तर या रूम मधनं दुसऱ्या ग्रहावरनं पृथ्वी बघण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय. लॉन मोठा आहे, पार्किंग पण मोठा आहे, पण आज उंचीवर मी नारळ झाडा चिडवले. चला, आता जलाशयात जायची वेळ झाली. पाण्याला मी म्हटलं, अरे तू निळं कसं काय दिसालीस? पाणी म्हटलं, लय विचार करू नको, तुझे केस जातील. मग पंधरा मिनिटं आम्ही वेगवेगळ्या गेम खेळलो आणि ऑलिम्पिकमध्ये आपल्याला पदकं कमी मिळतात यावर चर्चा केली. पण देशात किती पण दुःख असली तर आपण आडवं तिडवं जेवायचं काय थांबतोय काय? अजिबात नाही. मी शाकाहारीच जेवा लागलोय, पण इथं मांसाहारी पण मिळते, लाईफ इन्शुरन्स वाला कोंबडा पण. चला, मी आता दोन भजनं करावकीवर म्हणतो आणि जातो, परत लवकरच भेटू.